चला बघूया आता मार्केटमध्ये आपल्याला उद्या कशा पद्धतीने वर्किंग करायचं आणि मार्केट उद्या कसं राहू शकतो. तर एक्झॅक्टली बघा, आपण ज्या पद्धतीने प्लॅनिंग केलं होतं त्या पद्धतीने मार्केटनं म्हणजे पुट साईडलाच आपल्याला चांगल्या पद्धतीने वर्किंग दिलं आहे. आपला व्ह्यू जर असं ह्या दरम्यान कुठल्याही ठिकाणी कॉलचा नव्हता, ह्या लेवलच्या वरच आपण कॉलला विचार करणार होतो. ह्या लेवल तीनशे तेहतीस आणि तीनशे एकोणीस एक दहा ते बारा पॉईंटच्या डिफरन्स आपलं टार्गेट थोडं जरासं मिस झालं, पण तरीही ऑलमोस्ट पंच्याण्णव ते अठ्ठ्याण्णव टक्के टार्गेट हे डन आहे. समजून चला की तुम्ही जर स्टॉप लॉस ट्रेड वगैरे केला असेल, जरी इथे क्लोज केलं तरी काही वाईट नाही. परत ह्या ठिकाणी एक रिजेक्शन सांगितलं होतं आणि कंटिन्यू मार्केटने परत रिजेक्शन दाखवलं. इथं पण आपलं चाळीस पन्नास टक्के टार्गेट सहज अचीव होऊन जातं. आता एक्झॅक्टली बघा, NIFTY ने परफेक्टली कालच्या प्रेडिक्शननुसार आपलं वर्किंग केलेलंच आहे, सॉरी BANKNIFTY ने. तसंच आपल्या NIFTYच्या प्रेडिक्शन जर तुम्ही बघितला तर NIFTYच्या पण प्रेडिक्शन एकदम बेस्ट पद्धतीने मार्केटनं रिस्पेक्ट केलेलं आहे. ह्या झोनच्या खाली आपण पुटलाच विचार सांगितला होता, जे पण आहे ऑलमोस्ट पुटला आहे. अजून मार्केटनं स्टॉप लॉस हिट नाही केला. ऑलमोस्ट इथं पण सत्तर ते ऐंशी टक्के टार्गेट आपलं डन झालेलं आहे. थोडं जसं टार्गेट डन व्हायचं राहिलेलं आहे. तर या ठिकाणी जरासं स्टॉप लॉस हिट झाला तो पण म्हणजे इथं मार्केट सस्टेन करू शकलं नाही, कारण तुम्ही जर सकाळी बघितलं तर स्टॉक सहजासहजी पॉझिटिव्ह नव्हते, सगळे निगेटिव्ह होते. स्टॉक्स पण बघणं गरजेचं आहे. ज्या व्यक्तीने आपल्याकडून शिकला त्या व्यक्तीला कल्पना असेल की ते स्टॉक्स का बघावं लागतो किंवा कशासाठी, कारण NIFTY डाऊन येत असेल तर त्याच्या अंडरचे जे स्टॉक्स आहेत ते डाऊन असणार. जर समजा की NIFTY जर अप जायत असेल तर NIFTYच्या अंडर जे पन्नास स्टॉक्स आहेत ते अप म्हणजे पॉझिटिव्ह असणार. तर थोडंफार विना तुम्ही एंट्री करताना बऱ्याच वेळा NIFTYला बघणं गरजेचं आहे. जर तुम्ही बघितलं तर त्या डायरेक्शन चांगल्या पद्धतीने वर्किंग करू शकता. त्यामुळे कॉल साईडला जरी बसला असाल तर it's okay, पण आपल्याला पुट साईडला तर चांगल्या पद्धतीने मार्केटने ट्रेड दिला आहे, चांगल्या पद्धतीने साठ ते सत्तर टक्के आपलं टार्गेट अचीव करून दिलेलं आहे. तुम्ही जर स्टॉप लॉस ट्रेड केला असेल तर ऑलमोस्ट प्रॉफिटमध्ये असाल, ट्रेड नाही केला असेल तरी मार्केट जरासं आपले टार्गेट परत एकदा देऊ शकतं, पण जरा पुटला देण्याचे चान्सेस कमी आहेत. त्या आज आपण डिस्कशन करायचं आहे. त्याच्या आधी बघा, आपण लेमन ट्री हा स्टॉक्स परत बाईंगला तुम्हाला सांगितला होता. ओके, लेमन ट्री परत बाईंगला होता आणि ऑलमोस्ट लेमन ट्रीने एकशे पन्नास या लेवलवरून हाय केला. दोनच पॉईंटचं टार्गेट अजून राहिलेलं आहे, ते उद्या गॅप अप किंवा फ्लॅट ओपन होतच आपल्याला डन होऊन जाईल. किंवा तुम्ही जरा इथे जरी प्रॉफिट बुकिंग केलं तरी पण चालू शकतं, कारण हा ऑलरेडी एक रिजेक्शन बनलेला आहे मार्केटसाठी. त्यामुळे ऑलमोस्ट एक दोन पॉईंटच्या डिफरन्सनुसार जरी बुकिंग केलं तरी पण काय हरकत नाही. आता एक्झॅक्टली बघा, उद्यासाठी पण आपण आता स्टॉक जे निवडणार आहे तो स्टॉक्स असणार वेदांता. ओके, I think Vedanta पण आपण बघितला होता आणि वेदांतामध्ये आपण एक प्लॅनिंग केलं होतं की पाचशे चोवीसच्या वरती क्रॉस केला आपल्याला जरा सीएला बसायचं, पण वेदांत वेदांना सडनली एक अनफॉल दाखवला, जो फॉल असा होता की ह्याच्या वरती जायच्या ऐवजी ते खाली आलं, तरी काय हरकत नाही. हे आपण लाईन आता परत वेदांतामध्ये ड्रॉ केला आहे. आता वेदांतामध्ये अजून बाईंगच झोन आहे. पाचशे सातला तुम्ही परत एकदा बाईंग करू शकता, पाचशे एकोणऐंशी टार्गेट राहील. जर तुम्ही इथे पोझिशन घेऊन जरी होल्ड असाल तर तुम्ही इथे क्वांटिटी ऍड करा. क्वांटिटी ऍड केल्यानंतर तुम्ही इथे गेला की कॉस्ट टू कॉस्ट म्हणजे सॉरी चांगल्या प्रॉफिटमध्ये तुम्ही पोझिशन ते क्लोज करू शकाल. ओके, उद्यासाठी वेदांता परत राहणार आहे आणि लेमन ट्री हा ऑलमोस्ट तुम्हाला प्रॉफिट बुकिंग करायचा आहे. आर एस एल टी डी किंवा बाकीच्या गोष्टी तुम्ही केला असणार आहे. डी एल एफ हा पण आपण स्टॉक्स बघितला होता आणि डी एल एफ ना बेस्ट आणि बेस्ट वर्किंग केला आहे. आठशे चौऱ्याऐंशी टार्गेट होतं, आठशे मारे डी एल एफ ना आठशे सत्त्याण्णव टार्गेट डन केला आहे. डी एल एफ जर असेल तुमच्या पोझिशन तर तुम्ही क्लोजिंग केलं तर पण काय हरकत नाही. डी एल एफ ना चांगलं म्हणजे डी एल एफ ना चार ते पाच टक्के आपल्याला रिटर्न दिलेला आहे. ओके, तर अशाच प्रेडिक्शनसाठी आपल्या पेजला फॉलो करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्हाला जर आपलं प्रेडिक्शन आवडत असेल आणि ॲक्युरेटली वाटत असेल तर तुम्ही तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये नक्की शेअर करा. Thank you.